आदिवासी समाज कधी गप्प बसणार नाही. गेल्या मोर्चाला आमदारांनी सांगितलं की आम्ही रस्ता बंद करू, हे करू, ते करू, मला पण पटलं, रस्ता आम्ही बंद करू, हायवे बंद करू. पण त्याच्या पुढच्या पुढे जाऊन सांगतो, जे जे डॅम आहेत ते सगळे आदिवासी बांधवांच्या जागेमध्ये आहेत. आपल्या जंगलपट्टीमध्ये सगळे डॅम आहेत, आहेत ना? अरे मुंबईला जायची काय गरज आहे? सगळ्या डॅमचं पाणी बंद करून टाका. मुंबई इकडे येईल, मुंबई इकडे येईल. आणि तुम्ही आमच्या जागेवर डॅम बांधलेले आहेत, आदिवासी बांधवांना
निलेशजी कासट साहेब, माजी उपशिक्षणाधिकारी कृष्णाजी जाधव, जनजागृती संघटना साधूजी गणेश,
दत्ताराम करपट काका यांनी स्टेजवर यायचंय.
माजी सरपंच सावरे भरतजी बर्डे, कला फाउंडेशन यशवंतजी तेलंग, TTSF Vilasji Belkar, आदिवासी प्रतिष्ठान केळवा. एक मिनिट, दोनच मिनिट, एक मिनिट. जयेशचे प्रसादजी पडा, बोईसर आदिवासी संघर्ष समिती संजयजी करबट, भारतीय आदिवासी संविधान सेना मोहनजी गुहे, भारतीय जनता पार्टी डहाणू विधानसभा विनोदजी मेढा, आदिवासी डॉक्टर संघटना आदिवासी एकता परिषद डॉक्टर सुनील पराड, आदिवासी डॉक्टर संघटना डॉक्टर शरद सातवी, माजी कृती सभापती श्रीमती प्रतिभा गुरोडा मॅडम, आदिवासी एकता परिषद दत्तात्रय करबट साहेब, आदिवासी समाजसेवक हिराजी पाटील प्रतिष्ठान दिलीप हरवटे, आदिवासी सेल प्रकाश पाटकर, दत्ताजी सांबरे, युट्यूब कलाकार नकुलजी घाटाल, अरविंदजी मेंढगा, आदिवासी जनजागृती शांतरामजी टोकरे.